सर्वशक्तिमान आणि शाश्वत ईश्वर, आज मी माझ्या रक्षक आणि मोक्षदाता प्रभु येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यवान नावात तुमच्या समोर येत आहे. मी मान्य करतो की आपण एकटे खरे देव आहात, सर्व राजांचा राजा आणि सर्व स्वाम्यांचा स्वामी. अंधकाराच्या कोणत्याही शक्तीने तुमच्या विरुद्ध किंवा तुमच्याशी जोडलेल्या लोकांविरुद्ध थांबू शकत नाही. प्रभु येशूच्या नावाने माझ्या जीवनावर, कुटुंबावर, भविष्यावर किंवा नियतीवर केलेल्या सर्व जादूटोणा, जादू, गुप्त कर्म, शाप आणि अघातक शक्तींना मी नाकारतो आणि रद्द करतो. माझ्या विरुद्ध तयार केलेले कोणतेही शस्त्र यशस्वी होणार नाही, कारण माझी सुरक्षा येशू ख्रिस्ताच्या अमूल्य रक्तात आहे. पिता, मी माझ्या पूर्वजांकडून आलेल्या सर्व शापांना, सर्व पिढीगत करारांना आणि माझ्या वंशातील कोणत्याही अपवित्र आध्यात्मिक वारसाला नाकारतो. मी घोषित करतो की मी ख्रिस्त येशूमध्ये नवीन सृष्टी आहे, त्याच्या कृपेने शुद्ध, मुक्त आणि पवित्र केलेला आहे. प्रभु, आपला पवित्र अग्नी शत्रूच्या सर्व कार्यांना जाळून टाको आणि आपले प्रकाश माझ्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात चमकावा. मी घोषित करतो की मी त्या स्वातंत्र्यात, विजयात आणि आशीर्वादात चालतो जे तुम्ही माझ्यासाठी तयार केले आहे. पिता, धन्यवाद की विजय आधीच आपल्या पुत्राच्या ख्रिस्ताच्या क्रूसद्वारे प्राप्त झाला आहे आणि मी विश्वासाने घोषित करतो, येशू ख्रिस्ताचे क्रूसवर ओतलेले रक्त सर्व गुप्त बंधनांना मिटवते, सर्व अदृश्य साखळ्या मोडते आणि माझ्या जीवनावर अंधकाराच्या सर्व शक्तींचा परिणाम रद्द करते. संपूर्ण महिमा, सन्मान आणि सामर्थ्य तुमचे असो, आत्तापासून आणि सदैव, येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यवान नावात. आमेन.